नमस्कार मंडळी, आपण आलोत माढा तालुक्यातील परितेवाडी येथील कदम वस्ती या शाळेवर. नाव वेगळं वाटलं जरी असलं तरी ज्या इथल्या शिक्षकांनी, जिल्हा परिषदेच्या गुरुजींनी थेट जगातला सर्वोत्कृष्ट पुरस्कार, सर्वोत्कृष्ट शिक्षक म्हणून पुरस्कार मिळालेला आहे, तेच शिक्षकांची ही शाळा आहे. परितेवाडीची शाळा वस्ती शाळा आहे, एक खोलीची शाळा आहे. केवळ 29 विद्यार्थी या शाळेत आहेत आणि या शाळेत या मुलांना तयार करत डिसले गुरुजींना थेट ग्लोबल टीचर म्हणून जगातला सर्वोत्कृष्ट पुरस्कार मिळालेला आहे. काय नेमकं वैशिष्ट्य आहे, कशा रीतीनं ही शाळा आहे हे पाहूयात. पण त्याआधी आपण डिसले गुरुजींची थोडी माहिती आपण जाणून घेऊयात. रणजित डिसले हे जिल्हा परिषदेचे शिक्षक आहेत. त्यांचं शिक्षण MA B.Ed झालेलं आहे. मात्र त्यांचं सर्व काम जे आहे, सर्व प्रयोग जे आहेत ते टेक्निकल, कम्प्युटर आणि मोबाईल या क्षेत्रात आहेत. ज्यांचा या टेक्निकल क्षेत्राशी काहीही संबंध नाही, पण आवड आणि नवीन नवीन प्रयोग करायची जिज्ञासा असलेली वृत्ती, त्यातून त्यांनी ही प्रयोग केले. सर्वात सुरुवातीला त्यांनी QR कोडिंगचा प्रयोग आणला. QR कोडिंगमुळं ग्रामीण भागातले शिक्षक असतील, विद्यार्थी असतील, या सर्वांना फायदा व्हायला लागला. मुलांच्या शंका, शालेय शिक्षणात ज्या काही शंका असायच्या त्या दूर व्हायला सुरुवात झाली. आणि यातूनच डिसले गुरुजींनी जे हे QR कोडिंगचं ॲप पुढं आणलं, त्याला मायक्रोसॉफ्टसारख्या जगभरातल्या कंपनींनी मान्यता दिली. जवळपास 22 देशात तातडीनं त्यांचं QR कोडिंगचं जे ॲप होतं त्याचा वापर सुरू झाला. जगभरातल्या विद्यार्थ्यांना या डिसले गुरुजींच्या प्रयोगाचा फायदा व्हायला लागला. यानंतर त्यांनी शाळेतल्या विद्यार्थ्यांना, अतिशय ग्रामीण भागातली पहिली ते चौथी शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना जगाच्या शाळेचं, जगाच्या विज्ञानाचं, जगाच्या शिक्षणाचं व्हर्च्युअल क्लासरूमच्या माध्यमातून ओळख करून दिली, त्यांच्याशी गप्पा मारायला लावल्या. जागतिक योग दिना दिवशी याच डिसले गुरुजींनी जगातल्या जवळपास 90 देशातल्या शिक्षकांना सूर्यनमस्काराचे प्रात्यक्षिक त्यांच्या विद्यार्थ्याकडनं करून दाखवले होते. रोज वेगवेगळे प्रयोग करणाऱ्या या डिसले गुरुजींची ज्यावेळी नेमणूक आकुंबे नावाच्या एका गावात होती माढा तालुक्यातल्या, त्या ठिकाणी त्यांनी निसर्गाचं प्रगती पुस्तक तयार केलं, त्या गावाचं प्रगती पुस्तक तयार केलं, ज्याच्यामुळं सध्या निसर्गाचा ज्या पद्धतीनं लोप होत चाललेला आहे, निसर्ग ज्या पद्धतीनं निसर्गावर आपण वेगवेगळ्या पद्धतीनं अत्याचार करतोय, हे कसे दूर करणं गरजेचं आहे हे दाखवायचं काम डिसले गुरुजींनी केलं होतं. आणि याची दखल थेट नॅशनल जिओग्राफी या संस्थेने घेतली आणि डिसले गुरुजींना त्या नॅशनल जिओग्राफीनी सन्मानित केलं होतं. याच पद्धतीनं त्यांचं काम सुरू पुढं चालत राहिलं होतं. इलेक्शनच्या वेळेला लाखो कागदं, लाखो माणसांचं जे एनर्जी वेस्ट होती ते टाळण्यासाठी त्यांनी पेपरलेस इलेक्शन ही एक प्रक्रिया, एक उपकरण तयार केलं होतं. तेही सध्या निवडणूक आयोगाकडे त्यांनी दिलेलं आहे, त्याच्यावरही सध्या काम चालू आहे. ह्या शिक्षकांनी MA B.Ed झालेल्या पहिली ते चौथी शिकवणाऱ्या डिसले गुरुजींनी ज्या पद्धतीचे प्रयोग केले त्याची दखल आपल्या देशात कितपत घेतली हे सांगता येत नसलं तरी जगाने मात्र दखल घेतलेली आहे आणि त्यांना काल ग्लोबल टीचर हा जगातला सर्वोत्कृष्ट शिक्षकाचा पुरस्कार दिलेला आहे. आपण आता या परितेवाडीच्या कदम वस्तीच्या शाळेत आलेलो आहोत. एकच खोली आहे, एकाच खोलीत पहिली ते चौथीची मुलं त्यांची आहेत. काय नेमकं शिकवतायत, कशा रीतीनं त्यांचं शिक्षण होतंय, आपण आत जाऊन बघूयात. आपण आत हळूहळू या विद्यार्थ्यांच्याकडनं जाणून घेऊ की डिसले गुरुजींनी तुम्हाला नेमकं काय शिकवलं आणि या वर्गाची परिस्थिती कशी आहे हे आपण पाहू शकतोय. अतिशय बोलकी वर्गखोली आहे. खाली जे फ्लोरिंग आहे तिथं सुद्धा चला खेळूया सापशिडी याच्यात पाढे आणि विविध अंकगणिताचे छानपैकी त्यांनी गणित इथं तयार केलेले आहेत, खेळ तयार केलेला आहे. लहान लहान मुलांना पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी ही बोलकी वर्गखोली आहे. प्रत्येकाची इतिहास, भूगोल सर्वाची सुरुवात त्यांची कॉम्प्युटर, त्यांचा बेस कॉम्प्युटर आहे. मुलांना कॉम्प्युटरचं शिक्षण मिळणं गरजेचं आहे आणि यासाठीच त्यांनी संगणकाचा जास्तीत जास्त वापर मुलांमध्ये करायचा प्रयत्न केलेला आहे. दुर्दैवानं ग्रामीण भागात वीज नसते, मात्र त्यांचे प्रयोग ते थांबवत नाहीत. गरज पडेल त्यावेळी लॅपटॉपचा वापर करतात. सायन्स असेल, प्रत्येकाला व्हर्च्युअल एज्युकेशन ज्याला म्हणलं जातं त्याचे वेगवेगळे चित्र असतील किंवा त्याचे मॉडेल असतील, या मॉडेलच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शिक्षण कसं सोपं होतं, कसं सोप्या रीतीनं चांगल्या रीतीनं लक्षात राहू शकतं, या पद्धतीचे प्रयोग त्यांनी केलेले आहेत. त्यांच्या एक ही 10 बाय 10ची खोली जी आहे याच्यामध्ये असंख्य विश्व, शैक्षणिक क्षेत्रातला असंख्य विश्व त्यांनी तयार केलेलं इथं दडलेलं आहे. ही लहान लहान मुलं वर्गात आलेली आहेत. सध्या जगभर कोरोनामुळं विद्यार्थी शाळेत येत जरी नसले तरी येथील विद्यार्थी मात्र कोरोना जरी असला तरी सुद्धा आपल्याला चांगलं शिक्षण इथं मिळतंय. डिसले गुरुजी असतील, कदम गुरुजी असतील, ज्या पद्धतीनं आपल्याला शिकवतात हे जाणून घेण्यासाठी विद्यार्थी मोठ्या संख्येने हजर असतात. केवळ 29 विद्यार्थी संख्या या एका ह्याच्यात आहे. पहिली ते चौथी ही प्राथमिक शाळा आहे आणि या प्राथमिक शाळेमध्ये हे सर्व यांचं सुरू आहे. इंग्लिश असेल, मराठी असेल, भूगोल असेल, सर्वच गोष्टीचं ज्ञान त्यांच्या भिंतीवर दिसून येतं. अत्यंत बोलकी खोली ज्याला म्हणलं जातं. जिल्हा परिषदेची शाळा कुणालाही वाटणार नाही अशी ही शाळा आहे आणि या शाळेतून विद्यार्थ्यांना जेवढं जास्तीत जास्त देता येईल तेवढा प्रयत्न यांचा असतो. काही विद्यार्थी आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशीही बोलू. राजा, काय नाव तुझं?
माझं नाव प्रथमेश भीमराव कदम.
काय शिकवतंय डिसले गुरुजींनी, काय काय शिकवलं?
डिसले गुरुजींनी व्हर्च्युअल ट्रिप शिकवली, म्हणजे आपण बाहेर आपल्या शाळेतच राहून व्हिडिओ कॉलिंगवर दुसऱ्या देशातल्या मुलांसंग बोलू शकतो.
असं शिकवलं?
हां.
काय काय इतर शाळेत शिकवत नाहीत का असलं?
इतर शाळेत माहीत नाही आणखीन.
माहीत नाही. अजून काय काय शिकवलं?
सरांनी आम्हाला आमची मैत्री दुसऱ्या देशातील मुलांसंग करून दिली. म्हणजे सध्या भारत पाकिस्तान युद्ध चालू आहे, ते कसं मिटवावं, म्हणजे मुला मुलात जर मैत्री वाढली तर हे जे भांडण चालू आहे ते सुद्धा हे होऊन जाईल, मिटून जाईल, असा त्यांचा उद्देश आहे.
असा त्यांचा उद्देश होता. शिकवायला सगळं लक्षात राहायचं का त्यांच्या शिकवण्याचं?
होय.
हा, चांगला फायदा होतोय. तुझं नाव काय राजा?
माझे नाव ओम दादासाहेब कदम आहे.
बर, काय काय शिकवतात गुरुजी?
डिसले सर आम्हाला व्हिडिओ कॉलद्वारे दुसऱ्या देशातील मुलांशी, इतर देशातील मुलांशी आणि आम्हाला कॉम्प्युटरच्या मदतीने खूप काही शिकवत आहेत.
बर, QR कोडिंगचं काय काय शिकला?
QR कोडमुळे आम्हाला अभ्यासात खूप काही मदत होत आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला जे धडे अडत आहेत ते आम्ही QR कोडद्वारे बघत आहेत.
चांगलं कळतंय तुम्हाला. आता एकंदर ही जी विद्यार्थ्यांची परिस्थिती आहे, त्यांचे सहकारी शिक्षक आहेत कदम गुरुजी. सर, किती वर्षापासून एकत्र आहात तुम्ही?
आम्ही जवळजवळ दोघंजणं एक 6-7 वर्षापासून एकत्र आहे.
बरं, काय काय नवीन नवीन प्रयोग करताय आणि काय फायदे तुम्हाला जाणवत आहेत?
आम्ही नवीन नवीन प्रयोग शाळेमध्ये आम्ही एक भोंगा बसवला होता. रात्रीच्या वेळेस ज्यावेळेस आम्ही शाळा सुटून 5 वाजता जातो घरी, नंतर आम्ही काय करतो, आमचे जे मदतनीस आहेत भाताचे, त्यांना तो भोंगा वाजवायला सांगत होतो आणि त्यावेळेस मुलं एक 7च्या दरम्यान ते भोंगा वाजवायचे आणि मुलं TV आपला ऑफ करून एक तासभर अभ्यासाला बसायचे भोंगा वाजल्यानंतर.
बर,
असे विविध प्रयोग, सुंदर हस्ताक्षर, QR code, virtual trip असे विविध प्रयोग आम्ही शाळेत राबवले आणि त्यांचा आमच्या मुलांनी खूप फायदा झाला.
आता त्यांना ग्लोबल टीचर, जगातले सर्वोत्कृष्ट शिक्षक म्हणून पुरस्कार मिळाला, काय वाटतं?
हां, आमच्या शाळेला, आमच्या पालकांनी, आमच्या मुलांना व मी सहकारी शिक्षक म्हणून आम्हाला त्यांचा खूप खूप अभिमान वाटतो. त्यांनी आमच्या शाळेचं, आमच्या गावाचं, शाळेचं नाव खूप मोठं केलं, त्याबद्दल आम्हाला त्यांचा खूप अभिमान वाटतो.
इथं या परितेवाडी गावच्या सरपंचही आहेत आणि त्यांची मुलंही या शाळेत शिकतात. ताई, सरांना ग्लोबल टीचर पुरस्कार मिळाला आहे, जगातला सर्वोत्कृष्ट शिक्षक, काय नेमक्या भावना आहेत तुमच्या? तुम्ही पालकही आहात आणि सरपंचही आहात.
हां हां. काही आमची मुलं छान शिकली, म्हणजे असं त्यांची बुद्धी चांगली चालायला लागली. शिकवल्यामुळं असा फायदाच झाला म्हणायचं मुलांसाठी.
हां,
आपल्या गावाचं नाव म्हणजे छोटंसं गाव आहे, परंतु जगभर नाव पसरलं. त्यामुळं मुलांच्या असं बुद्धीला पण फरक पडतो ना, असं चांगलं काहीतरी शिकवलं तर.
आता कोरोनाचं संकट आहे तरी तुमची शाळा एवढी मुलांची संख्या आहे, काय काय नेमकं भीती वाटत नाही?
हा, आहे की. भीती आहे की, भीती ही प्रत्येकाला असतेच, परंतु मुलं चांगलं शिकते ती म्हटल्यानंतर ती भीती पण आम्ही बाजूला ठेवली.
बर, काय अडचणी, काय शाळेला अडचणी काय येतात?
हम्म. अडचणी काय हेच असतं, लाईट नाही कुठं, काय नाही हे.
बर, पण आज तुमच्या गावाचं नाव जगभर झालं, गावाला सगळ्याचं नाव <laughs> मोठं केलेलं आहे
हम्म. हां. हा केलं, त्यासाठी आम्ही आनंदीच आहे.
एकंदर गावाचं नाव ज्या पद्धतीने मोठं झालेलं आहे त्या पद्धतीनं ज्या इंग्लिश शाळांना किंवा मोठ्या शाळांना जे काही शिकवलं जातं त्याच्यापेक्षा कितीतरी चांगल्या पटीचं शिक्षण या इथं यांनी द्यायचा प्रयत्न केलेला आहे. आणि हेच सगळं
डिसलेरी सरनं चांगल्या पद्धतीने चालवली, सगळ्या पालकाची मिटिंग घेतली आणि पालकांना सूचना दिल्या की मुलं चांगली शाळेत यावी, मी सदैव सगळा प्रयत्न करीन. सगळ्यांनी मिळून प्रयत्न केला आणि डिसलेरी सरनं ह्या जगात मोठं नाव केलं. ह्या गावाचं, शाळेचं, जिल्ह्याचं.
शाळेचं, गावाचं नाव मोठं झालं, एकंदर खऱ्या अर्थाने या डिसले गुरुजींमुळं शाळाचं नावही मोठं झालेलं आहे, परितेवाडीचं नाव आता जगाच्या नकाशावर आलेलं आहे. आणि एक जिल्हा परिषदेचा शिक्षक ज्या पद्धतीनं प्रयोग करतो आणि ज्या पद्धतीने आपलं शिक्षण काय याचा विचार न करता आपल्याला जी जबाबदारी दिली आहे ती चांगल्यात चांगल्या रीतीने कशा रीतीने करायची हे जे प्रयोग करतो, यातूनच डिसले सरांसारखं एखादा शिक्षक तयार होतो. आणि त्यांचे जर ज्या पद्धतीने त्यांनी काम केले, ज्या पद्धतीने उपक्रम करतायत त्याचं जर अनुकरण इतरांनी केलं तर त्याला मोठ्या शहराची गरज नाही, मोठ्या इन्फ्रास्ट्रक्चरची गरज नाही. एखाद्या छोट्याशा खोलीत राहून सुद्धा एखादा माणूस केवढं मोठं काम करू शकतो ह्याचं जिवंत आणि बोलकं उदाहरण हे डिसले गुरुजींच्या आहे. त्यामुळं आपणही कधीतरी वेळात वेळ काढून या माढ्याच्या डिसले गुरुजींच्या शाळेत या आणि त्यांचे उपक्रम नक्की बघा. ABP माझासाठी सुनील दिवाण, नमस्कार.